तुम देख लेना आंखों से, तुम देख लेना आंखों से, हम आएंगे लाखों से. खबर पक्की, हॅट्रिक नक्की. या जिल्ह्यात एकच शाखा, फक्त संजय काका. हा लोकशाहीचा विजयोत्सव साजरा करत असताना एक देशामधील वेगळं एक चित्र विट्यामध्ये निर्माण करायचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत. या वेळेला जो गुलाल आम्ही मागवलाय तो डंपर मधून डंपर भरून मागवलेला आहे आणि हा डंपर मधला गुलाल 80 ते 90 फूट लांब बूम असणार, जो विहिरी काढायसाठी पोकल्यान असतो त्या पोकल्यांना डंपर मधून असा गुलाल भरून तो जवळजवळ 100 फूट हवेमध्ये नेऊन तो गुलाल हा अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती टाकला जाईल.
तुम्ही हा गुलाल बुक केला असला तर विरोधक म्हणते हा अर्ध्या किमतीनं गुलाल घेणार आहे.
आम्ही ती वेळ येऊन देत नाही, त्याची काळजी करायची नाही. असं जर असतं तर एकाही विरोधकानं कुठंही असं बाईट दिलेलं नाही किंवा असं कुठेही आव्हान केलेलं नाही. मात्र आम्ही आमच्याकडे आपणाला पावत्या देखील दाखवतो की गुलालाचे पैसे पण दिलेत, जेसीबी पण बुक केलाय, डंपर पण बुक केलाय, फटाके बुक केलेले आहेत. हा आमचा आत्मविश्वास आहे. आमचा काय हा गर्विष्ठपणा नाही, आमचा हा आत्मविश्वास आहे. आम्ही केलेल्या कामाच्या जीवावर आम्ही बोलतोय. संजय काकांनी 5 वर्ष काम केलं त्याच्या जीवावर बोलतोय. मोदी साहेबांनी जी देश हा येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्या स्थानावर न्यायचं जे वचन दिलंय त्याच्यासाठी आम्ही हे बोलतोय. इलेक्शनाचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे. उद्या दिनांक 4 रोजी मतमोजणी होत आहे. या लोकशाहीच्या या जगामधील सगळ्यात मोठ्या उत्सवाचा उद्याच्याला निकालाचा दिवस आहे. या निकालामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खासदार संजय काका हे अतिशय चांगले कामगिरी करून निवडून येणार आहेत. याचबरोबर आम्ही या विजयाचा उत्सव कसा साजरा करायचा यासाठी आमच्या काही चर्चा झाल्या आणि त्यामध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की हे असे काकांचे कटिंग करून घेतलेले बोर्ड आहेत की हे बोर्ड सगळीकडे असतील आणि हे बोर्ड त्या मिरवणुकीमध्ये असतील. नेवरी नाका येथून या मिरवणुकीचं छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही मिरवणूक जाईल. या मिरवणुकीमध्ये डीजे असेल, वाजंत्रे असतील, नंतर गुलाल उधळायच्या 2 मशीन सांगितलेल्या आहेत. 10 टन म्हणजे 2 डंपर गुलाल सांगितलेला आहे, लाखो रुपयांच्या फटाके सांगितलेले आहेत आणि असा फायर गन एक सांगितलेले आहेत, जवळजवळ 20 फायर गन सांगितलेले आहेत. नंतर <clears throat> अशा अनेक या उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही यंत्रणा राबवलेली आहे.
काय आहे, याच्यामध्ये एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या इलेक्शनमध्ये जी काकांनी 5 वर्षामध्ये कामं केलेली आहेत ती कामं आणि त्या कामाच्या जोरावरती जी लोकांनी आम्हाला भरभरून मतं दिलेली आहेत त्या मताच्या जोरावरतीच उद्याचा हा आम्ही लोकशाहीचा जल्लोष करणार आहोत. शांततेनं मात्र तेवढ्याच जल्लोषामध्ये करणार आहोत. उद्या सर्वसाधारण 12च्या दरम्यान नेवरी नाक्यातून ही विजयी मिरवणूक सुरू होईल. तरी मी आपल्या माध्यमातून तालुक्यातील व भागातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो, विनंती करतो की आपण या शाही मिरवणुकीला, विजयी मिरवणुकीला आपण नेवरी नाक्यामध्ये उपस्थित राहावं, ही एक मी आपणाला विनंती करतोय.
नुकतीच एक्झिट पोल झाले, जे दाखल झाले परवा दिवशी आले, त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा निकाल हा विशाल पाटील यांच्या बाजूने सांगितलं जातं. मग काय काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ते त्यांचं मत असेल. आम्ही जे काम केलंय, काकांनी जे 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे त्या जोरावर आम्हाला निश्चित खात्री आहे की जनादेश हा आमच्याच बाजून राहील आणि त्याचा आदर करतच आम्ही उद्याच्याला विजयोत्सव साजरा करणार आहोत.
किती मतांनी विजय होईल विश्वास वाटतोय तुम्हाला?
लाखोंच्या मताने आम्ही उद्याच्याला निश्चित विजयी आम्ही होऊ.
भाजपमधील अनेक नेत्यांचा विरोध राहिला अशा चर्चा होत आहेत, त्यांना आपण बघितले, त्याबद्दल काय सांगाल?
भाजपमधील नेत्यांचा विरोध हा वैयक्तिक त्यांच्या स्वार्थापोटी होता, मात्र जनतेनं त्यांचं कुठेही ऐकलेलं नाही. जनतेनं देशात मोदी, सांगलीत काका या बेसवरतीच मतदान केलेलं आहे. त्यामुळं अशा कुठेही काहीही जरी नेत्यांनी विरोध करायचा प्रयत्न केला असला तर त्याला लोकांनी भीक घातलेली नाही. लोकांनी मतं हे खासदार संजय काका यांनाच दिलेले आहेत आणि त्या जोरावर आमचा उद्याचा जल्लोष असेल.
खानापूर मतदारसंघाचा विचार केला तर नेते एकीकडे होते आणि लोक एकीकडे होते, त्यांनी विशाल पाटलांना हे केले असं सांगितलं जातं.
नाही, विशाल पाटलांना हवा निर्माण करण्यात यश आलंय का तर नक्की आले, मात्र त्या हवेचं रूपांतर जे मतात करायला लागतं ते मतात रूपांतर करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती फक्त एकमेव भाजपकडे आहे आणि त्या जोरावरतीच आम्हाला बहुमत मिळेल.
आता EVM मध्ये घोटाळा होईल असं देखील आरोप होतोय, काय म्हणणं आहे?
नाही, आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना EVMचा राग आवळायचा असेल त्यांनी आत्ताच आवळून घ्यावा, नंतर निकालानंतर मात्र EVM बिचारा कसा आहे ते मुक आहे, त्याला काय बोलता येत नाही, काय करता येत नाही, त्याच्यावरती बिल फाडण्यापेक्षा आत्ताच काय असेल ती बोलून घ्या.